नमस्कार, मी किशोर कुलकर्णी खामगाववरून सादरीकरण करत आहे. प्रतिभा आणि प्रतिमा या आपल्या समूहासाठी मी माझं सादरीकरण सादर करत आहे. मी जी कविता सादर करीत आहे ते बोलगाणं आहे. प्रसिद्ध कविवर्य श्री मंगेशजी पाडगावकर यांचं हे बोलगाणं आहे. तेव्हा सादर करीत आहे चिऊताईसाठी गाणं. दार उघड, दार उघड चिऊताई दार उघड. दार असं लावून जगावरती काऊन किती वेळ डोळे मिटून आत बसशील आणि आपलं मन आपणच खात बसशील. अगं वारा आत यायलाच हवा, अगं वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड, दार उघड चिऊताई, चिऊताई दार उघड. फुलं जशी असतात तशी काटे असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटेही असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधीकधी कर्कश कावळेसुद्धा असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याने तुझ्या घरट्याला धक्के बसतील. तरीसुद्धा या जगामध्ये वावरावंच लागतं आणि आपलं मन आपल्याला सावरावं लागतं. तेव्हा दार उघड, दार उघड चिऊताई, चिऊताई दार उघड. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं आणि आपलंसुद्धा आपल्याला होत असतं पारखं. मोर धुंद नाचतो म्हणून आपणच का सुन्न व्हायचं? अगं कोकिळा सुंदर गाते म्हणून आपणच का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं गं, प्रत्येकाचं वेगळेपण असतं गं. प्रत्येकाच्या आत एक पाहणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत एक खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या या फुलांसाठी, खेळणाऱ्या या मुलांसाठी दार उघड, दार उघड, दार उघड चिऊताई, चिऊताई दार उघड. निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नसतं, निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नसतं. आपलं दार बंद म्हणून कुणाचंच काही अडत नसतं. आपणच आपला मग द्वेष करू लागतो, आपणच आपला मग द्वेष करू लागतो. आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या रंगात तुझं घरटं आलं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिऊताई, चिऊताई तुला काहीच कसं कळलं नाही? तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल? जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड, दार उघड चिऊताई, चिऊताई दार उघड, चिऊताई दार उघड.